आणि सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीत हिंदी सक्तीच्या निर्णयावर चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. दुपारी मंत्रालयामध्ये कॅबिनेट बैठक असणार आहे. हिंदी सक्तीच्या निर्णयावर फेरविचार करण्याची होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आज होणाऱ्या कॅबिनेट बैठकीत हिंदी सक्तीच्या निर्णयावर चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दुपारी साडेबारा वाजता मंत्रालयामध्ये कॅबिनेट बैठक पार पडतीये. हिंदी सक्तीच्या निर्णयावर फेरविचार होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. कॅबिनेट बैठक झाल्यानंतर दादा भुसे पत्रकार परिषद घेतील आणि याच पत्रकार परिषदेकडे सर्वांच्या नजरा आहेत. हिंदी सक्तीवरून आता मनसे सुद्धा आक्रमक झालेली पाहायला मिळते. मनसे आणि भाजपामध्ये बॅनर वॉर सुरू आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि याच बैठकीत हिंदी सक्तीच्या निर्णयावर चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते, कारण हिंदी सक्तीवरून आता विरोध होताना दिसतोय. मनसे विरुद्ध भाजपा असा संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, महायुती सरकारची मंत्रिमंडळ बैठक जी आहे दर मंगळवारी मंत्रालय या ठिकाणी होत असते आणि त्याच अनुषंगाने आज मंत्रालय आज मंगळवार आहे आणि मंत्रालयामध्ये दुपारी साडेबारा वाजता जी आहे मंत्रिमंडळ बैठक जी आहे होणार आहे. आणि सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की या बैठकीमध्ये हिंदी भाषेवरनं जे काही केंद्रातनं निर्णय जो जाहीर करण्यात आलेला आहे त्यावर आज बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. अर्थातच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि सोबतच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यामध्ये ही चर्चा होणार आहे आणि इतर मंत्र्यांचं देखील मत काय आहे ते देखील जाणून घेण्यात येणार आहे. आणि त्यानंतर साडेचार वाजता मंत्रालयामध्येच दादा भुसे यांची पत्रकार परिषद जी आहे ती होणार आहे. त्यामुळे केंद्र सरकारकडनं आलेल्या निर्णयांवर राज्य सरकार काही फेरविचार करतं का किंवा काही बदल करतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
कारण की कुठेतरी महाराष्ट्रामधनं आता अनेक जणांनी जो आहे हिंदी भाषेच्या सक्तीसाठीचा जो आहे विरोध केलेला आहे आणि अशी देखील मागणी होत आहे की हिंदी भाषा शिकण्यासाठी आम्ही स्वीकारू पण सक्ती हा शब्द जो आहे तो त्या जी आरमधनं वगळण्यात यावा, अशा पद्धतीची मागणी जी आहे ती आता समोर येताना दिसून येते. मंत्रिमंडळ बैठकीत नेमकी काय चर्चा होते याच्यावर आपली भूमिका मुख्यमंत्री देखील काय स्पष्ट करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल आणि पत्रकार परिषद साडेचार वाजताची ही दादा भुसे यांची ही देखील महत्त्वाची असणार आहे.
जी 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 शुभम, नक्कीच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे लक्ष असेलच. शुभम, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, जोडलेले राहा.